राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे एक तारखेनंतर म्हणजे एक डिसेंबरला राज्यात ढगाळ वातावरण येणारे म्हणून हा लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला सांगतो निसर्ग तुम्हाला संकेत आहे तुम्ही बघा आज तुमच्याकडे वार सुटला असेल बघा आज समजा असे हे वारं आणखीन काय होतं तीन दिवस सारखं व्हावू लागतं तीन दिवस वारा जोराने वाहू लागलं की आपण म्हणायचा आता चार ते पाच दिवसात आभाळ निघणार आहे हा अंदाज तुम्हाला निसर्ग निसर्गातूनच येते म्हणून हे लक्षात येते हे बघू शकते हे वारा सुटलेला आहे हे बघा हे ज्वारी पान देखील राहिले निसर्ग म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे निसर्ग शेतकऱ्याला अंदाज येतोय म्हणजे सॅटेलाइट नसलं तरी काही गरज नाही तर सर्व शेतकऱ्या या ठिकाणून परत एक अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे एक डिसेंबर ज्यानंतर राज्यात वा ढगाळ वातावरण राहणार आहे पण दोन तारखेच्या नंतर राज्यामध्ये म्हणजे कर्नाटक तामिळनाडू आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे आणि ते आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटकमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळे त्या भागात खूप पाऊस पडणार आहे आणि माझी सर्वांची एक विनंती महाराष्ट्रातले शेतकरी काय करतात तीर्थयात्रेसाठी तिरुपती बालाजी जातात तर तुम्हाला सांगतो अठ्ठावीसशे एकोणतीस एकोणतीस तीसच्या दरम्यान तिरुपतीकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ती काढल्यास आपल्या भाविकांनी आपल्या भाविकाने आणच्या